बीडमध्ये एवढ्या वर्षांमध्ये रेल्वे आणि विमानतळ का झालं नाही याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे: अजित पवार. जातीमधील दुरावा संपवून बीडला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम करावं लागेल. कोणत्याही कार्यकर्त्याला पक्षात घेताना त्याचा रेकॉर्ड तपासा. आपण लोकांना कसं वागायचं सांगतो तेव्हा आपल्या अवतीभोवती चुकीच्या प्रवृत्तीची माणसं असता कामा नयेत. एखादी गोष्ट लाईटली घेतली तर त्याची जबर किंमत पक्षाला आणि नेतृत्वाला मोजावी लागते, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. ते बुधवारी बीडच्या दौऱ्यावर आले असून त्या जिल्ह्याला विकास कामांचा आढावा घेणार आहेत. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या मेळाव्यात अजित पवार यांनी बीड जिल्ह्याच्या विकासाच्या रोड मॅपबाबत सविस्तरपणे भाष्य केले. मी सुरुवातीला काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीत काम केले, त्यामुळे मला सुदैवाने अनेक गोष्टींचा अनुभव आहे. माझ्या भागात पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील लोकांच्या कामाच्या पद्धतीमध्ये फार तफावत आहे. मी इकडे आलो तेव्हा मला एका कार्यकर्त्याने इकडे या, या पद्धतीने चालतं आणि या पद्धतीने काम चालतं असं सांगितलं, पण आपण सवय लावू तसं घडतं असं सांगत बीड जिल्ह्यातील कार्यपद्धती बदलण्याचे संकेत दिले आहेत. बीड जिल्ह्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आणि पुढच्या ट्रिपला मी कदाचित डी पी डी सीची बैठक घेऊन त्यानंतरच्या ट्रिपला बैठक होईल, पण सध्या मला योग्य वाटतात ती कामं मतदारसंघात मंजूर करायची आहेत. या कामांचा दर्जाही मला पाहायचा आहे. अनेकजण माझ्याकडे निधीसाठी येतात, दादा आम्हाला दहा लाखांचा निधी द्या म्हणतात, पण मी ई टेंडर काढणारे, यामध्ये पंधरा लाखांपर्यंतच्या कामांना मंजुरी देण्यात आल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
विकास विभागामार्फत मंजूर असलेल्या मुलींच्या वसतिगृहाला जागा उपलब्ध करून देऊन त्याचं काम तात्काळ सुरू करणं, बिंदुसरा पात्रातील जागा ही नवीन ईदगाह देण्यात यावी त्यासंबंधी कार्यवाही करणं, बीड येथे जिल्हा स्तरावर उर्दू घर स्थापन करण्यात यावं, बीड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या मुला होतकरू मुला मुलींच्या करता M P S C U P S C परीक्षेच्यासाठी अभ्यास करणं, त्याच्याकरता स्टडी सेंटर अँड लायब्ररी शासनातर्फे सुरू करणं, बीड नगर परिषदेचे थकीत असलेलं विद्युत बिल भरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कारवाई करणं आणि अल्पसंख्याक व बहुल भागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात नियोजित आराखडा तयार करून अल्पसंख्याक बहुल भागात ज्या मूलभूत पायाभूत सुविधा असतात त्याची कामं प्रथम प्राधान्याने सुरू करण्याची कारवाई करून टप्प्याटप्प्याने अल्पसंख्याक बहुल भागातील क्षेत्राचा विकास करणं ही सगळी महत्वाची कामं आहेत. मी आत्ता तुमची मीटिंग संपल्यानंतर विजयसिंह पंडितांच्याकडं दुपारचं जेवण घेणार आहे आणि तिथून मी कार्यक्रमाला मिटिंगला जाणार आहे. मला थोडा उशीर झालेला, उन्हाची तीव्रता आहे, तरी देखील माझ्या लाडक्या बहिणी आणि तुम्ही पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहात. मी तुम्हाला विश्वास देतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाइमपास करायला आवडत नाही. करायचं तर ते काम झालंच पाहिजे. तुम्ही आता बघा, मी आपल्या बीडच्या करता विमानतळ करायचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीड शहरातली रेल्वे ही मुंबईला कशी लवकरात लवकर जाईल त्याकरता काही अडचण आहे ती दूर करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीडमध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर की ज्याच्यातनं नवीन प्रकारचं शिक्षण माझ्या इथल्या मुला मुलींना देता आलं पाहिजे, ते सर्व जाती धर्माच्या मुला मुलींना मिळालं पाहिजे, त्याकरता दोनशे कोटी रुपये खर्च करून टाटा ट्रस्टच्या निमित्तानं काही शासन आणि काही टाटा ट्रस्ट असं एक इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर त्या ठिकाणी कसं सुरू करता येईल ते मी पाहतोय.
Bureau report, S B N Marathi, Beed.